विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दीपावली गृहपाठ इयत्ता तिसरी विषय इंग्रजी संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. त्याआधी सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला हा चार्ट देण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये काही नावे देण्यात आलेली आहे. त्यासाठी आपल्याला पुढे प्रश्न विचारले आहेत. प्रत्येकी तीन नावे आपल्याला लिहायची आहे. Parts of body, hand, head, nose. दुसरं आहे कलर्स, रेड, ग्रीन, व्हाईट. तिसरं आहे फ्रूट्स, ॲपल, मँगो, ग्रेप्स. चौथा प्रश्न पाहूया, व्हेजिटेबल्स, ब्रिंजल, ओनियन, पंपकिन. आणि पाचवा आहे thing we use in school, यामध्ये बुक, पेन, पेन्सिल. आता पुढचा प्रश्न आहे, त्या चार्टमध्ये पाच अक्षरी शब्द आपल्याला शोधायचे आहेत आणि ते येथे लिहिणार आहोत. ॲपल, ओनियन, मँगो, ग्रीन आणि व्हाईट. अशा प्रकारे पाच अक्षरी आपण शब्द शोधून लिहिले आहेत. आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सांगा पाहूमध्ये आहे, आपण कोणत्या ग्रहावर राहतो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पृथ्वी. आता पाहूया पुढचा प्रश्न. Join the same letters with a line. येथे आपल्याला सेम लेटर कोणते आहेत ते पाहायचं आहे आणि अशा प्रकारे पेन्सिलने ते जॉईन करायचे आहेत. तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत, व्यवस्थित पाहून वहीत लिहून घ्या. सेम लेटर जॉईन करायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला इतर कोणत्या विषयाचा दीपावली गृहपाठ हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पुढचा प्रश्न दिलेला आहे, जॉईन the same letter. येथे आपल्याला सारख्या अक्षरांच्या जोड्या अशा प्रकारे पूर्ण करायच्या आहेत. व्यवस्थित पाहून जोड्या लावून घ्या. सांगा पाहूमध्ये आहे, इंग्रजीत किती मुळाक्षरे आहेत? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सव्वीस. इंग्रजीमध्ये सव्वीस मुळाक्षरे आहेत. पुढं पाहूया, Look at the calendar and write the following. येथे आपल्याला कॅलेंडरमध्ये पाहून या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. The last day of the year, मागच्या वर्षीचा शेवटचा दिवस. तिसरा प्रश्न आहे, your birth date. येथे तुमची स्वतःची जन्मतारीख लिहायची आहे. पुढे चौथा आहे इंडिपेंडन्स डे, स्वातंत्र्य दिन, पंधरा आठ दोन हजार पंचवीस. ख्रिसमस डे कधी असतो? पंचवीस बारा दोन हजार पंचवीस. आणि the date today म्हणजे तुम्हाला आजची तारीख येथे लिहायची आहे. पुढचं आहे चिल्ड्रन्स डे, चौदा नोव्हेंबरला आपला बालदिन असतो, म्हणजेच चौदा अकरा दोन हजार पंचवीस. फर्स्ट डे ऑफ स्कूल, येथे आपली शाळा कधी सुरू होते? तर सोळा जूनला आपली शाळा शक्यतो सुरू होते, म्हणून आपण लिहिणार आहोत सोळा सहा दोन हजार पंचवीस. आणि इंटरनॅशनल वुमन्स डे आठ तीन दोन हजार पंचवीस. Write the numbers in words. पहिला आहे twelve, twenty five, thirty one आणि फोर्टी नाईन. अशा प्रकारे आपण अंक लिहिणार आहोत. पुढे पाहूया sixty five, sixty six, seventy two, eighty, eighty seven, ninety one, ninety nine आणि हंड्रेड. सर्वात वेगवान प्राणी कोणता? चित्ता. Name the picture, underline the first letter. येथे आपल्याला चित्र दिलेली आहे, त्यांची नावे लिहून पहिल्या अक्षराला अंडरलाईन अशा प्रकारे करायचे आहे. Engine, elephant, eggs. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आपली वही व्यवस्थित पूर्ण करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. येथे ऑरेंज, ऑइल यामध्ये ओ या अक्षराला आपण अंडरलाईन करणार आहे. पुढे पाहूया युनिफॉर्म, अंपायर आणि अम्ब्रेला. यामध्ये यू या अक्षराला आपण अंडरलाईन करणार आहोत. पुढचा प्रश्न आहे, सांगा पाहू भारताची गानसम्राज्ञी कोण? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे Lata Mangeshkar. Complete the word puzzles. येथे आपल्याला हे पझल्स पूर्ण करायचे आहेत. गोट आणि इकडं शब्द येतो गर्ल, दुसरा आहे डॉग आणि डिश. पुढचं पाहूया रोज आणि बोट. ओ या अक्षराने ही चौकट पूर्ण करायची आहे. पुढे आपल्याला दिलेलं आहे मॅट, नंतर होईल pot, pan, net, tap, dog, gun आणि नॉट. पुढचा प्रश्न पाहूया लॅम्प, पेज, पुढे येईल नेस्ट, टेंट, गोल्ड आणि डॉल. पुढे आपल्याला टेबल, टायगर आणि येथे थिंक अशा प्रकारे हा तक्ता पूर्ण करायचा आहे. सांगा पाहूमध्ये दिलेला आहे टेलिफोनला मराठीमध्ये काय म्हणतात आणि या प्रश्नाचं उत्तर आहे दूरध्वनी. पुढचा प्रश्न पाहूया. Write the opposites words. येथे आपल्याला विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. हत्ती कसा असतो? बिग, आणि त्याच्या उलट उंदीर कसा असतो? स्मॉल. अशा प्रकारे आपण विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. टॉल म्हणजे उंच, शॉर्ट म्हणजे बुटका, फॅट म्हणजे जाड आणि थिन म्हणजे लुकडा. पुढे पाहूया फास्ट म्हणजे जोरात, स्लो म्हणजे सावकाश, डे नाईट आणि लॉंग शॉर्ट. पुढचं पाहूया यंग आणि त्याच्या विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे आपल्याला ओल्ड. हॉट म्हणजे गरम आणि कोल्ड म्हणजे थंड आणि व्हाईट म्हणजे पांढरा आणि त्याच्या विरुद्ध शब्द आहे ब्लॅक. पुढचा शब्द दिलेला आहे इन म्हणजे आत, त्या विरुद्धार्थी शब्द आहे आउट. डर्टी म्हणजे घाणेरडा, विरुद्धार्थी शब्द क्लीन आणि मोअर म्हणजे जास्त, लेस म्हणजे कमी. सांगा पाहूमध्ये आहे तुमच्या जिल्ह्याचे नाव लिहा आणि उत्तर आहे अहिल्यानगर. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता त्याचं नाव तुम्ही लिहायचं आहे. येथे आपल्याला अक्षरं दिलेली आहेत आणि ती आपल्या आवडत्या रंगांनी सर्व रंगवायची आहेत. व्यवस्थित रंगवून आपली वही पूर्ण करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माणूस चंद्रावर कशातून गेला? याचं उत्तर आहे अंतराळ यानातून. पुढचा प्रश्न पाहूया.
इथे आपल्याला काही पिक्चर देण्यात आलेली आहे. त्यांच्या नावाचं पहिलं अक्षर सारखं आहे. ज्या नावाचं अक्षर वेगळं असेल तो शब्द आपल्याला शोधून काढायचा आहे आणि वेगळे असणाऱ्या चित्राला अशा प्रकारे आपण गोल करून उत्तर सोडवायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला इतर विषयाची उत्तरे हवी असतील तर कमेंट करून नक्की सांगा. सांगा पाहूमध्ये आहे, खरा तो एकची धर्म ही प्रार्थना कोणी लिहिली आहे आणि याचं उत्तर आहे साने गुरुजी. पुढे आपल्याला इथे आपलं स्वतःचं नाव लिहायचं आहे आणि आपल्या नावाच्या पहिल्या अक्षरांपासून आपल्याला अशा प्रकारे शब्द तयार करून लिहायचे आहेत. पुढचा प्रश्न पाहणार आहोत. आपल्याला जे अक्षर दिलेले आहेत त्यावरून शब्द शोधून लिहायचे आहेत. त्याचं उत्तर तुम्हाला मी अशा प्रकारे लिहून दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या मनाने शब्द लिहिले तरी चालतील. इयत्ता तिसरी संपूर्ण इंग्रजी विषयाची उत्तरे आपण पाहिली. ही काही चित्र तुम्हाला दिलेली आहेत, ती व्यवस्थित रंगून वही पूर्ण करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.